अशोक कान्होजी वाघ यांना जलदान विधी निमित्ताने दुखवटे न घेता समाजासाठी उपयुक्त ठरणारा उपक्रम राबवण्यात आला. वाघ परिवाराने गावातील जिल्हा परिषद शाळा धानोरे येथील सर्व विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप केलं. वह्या, पेन, पेन्सिल आदी वस्तू मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. यावेळी अविनाश काशीनाथ वाघ यांनी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली. दरवर्षी पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेतील प्रत्येक वर्गातील उत्कृष्ट गुणवत्ता असणाऱ्या विद्यार्थ्याला प्रोत्साहनपर शिष्यवृत्ती म्हणून पाचशे रुपये रोख रक्कम दिली जाईल, असंही त्यांनी म्हटलं आहे. या उपक्रमामुळे गावातील शैक्षणिक वातावरणात उत्साह निर्माण होऊन विद्यार्थ्यांना अभ्यासात अधिक जोमाने पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन मिळेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
बक्षीस म्हणून, एक शिष्यवृत्ती म्हणून आपले कैलासवासी त्यांच्या अ, कैलासवासी वाघ, हा अशोक कान्होजी वाघ यांच्या स्मरणार्थ ते देणार आहेत. शाळेच्या वतीने त्यांचं खरोखर मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि अ, तुम्ही जो आज या ठिकाणी वह्या वाटल्या, मुलांची शैक्षणिक गरज लक्षात घेऊन आमच्या सर्व विद्यार्थ्यांना वह्या वाटप केल्या, त्याबद्दल शाळेच्या वतीने पुनश्च एकदा आपल्या संपूर्ण परिवाराचं, संपूर्ण वाघ परिवाराचं मी शाळेच्या वतीने आभार मानतो आणि धन्यवाद मानतो. आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर.
गावकऱ्यांनी आणि शिक्षकांनी वाघ परिवाराच्या या उपक्रमाचे मनपूर्वक कौतुक केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.